तुम्हाला वर्डमध्ये, पॉवर पॉईंटमध्ये किंवा इतर ॲप्लिकेशनमध्ये मराठीमध्ये टाईप करायचं असेल, पण ते टाईप करताना काही अडचण येत असेल किंवा तुम्हाला मराठीमधील चांगले फॉन्ट्स तुमच्या टेक्स्टला द्यायचे असतील आणि ते कसं द्यायचं हे तुम्हाला शिकायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. नमस्कार, मी जोतिराम सपकाळ, डिजिटल कोच. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमच्या लॅपटॉपवरती मराठीमध्ये टाईप कसं करायचं आणि नवीन नवीन मराठी फॉन्ट कसे घ्यायचे हे डिटेल्समध्ये शिकवणार आहे. पण त्यापूर्वी पहिल्यांदाच माझ्या युट्यूब चॅनलवरती आलेला असाल तर माझ्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ मी अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर हा व्हिडिओ प्रत्येक मराठी व्यक्तीपर्यंत पोहोचण्यासाठी जास्तीत जास्त शेअर करा. सो स्टार्ट करूया. त्यासाठी आपण कॉम्प्युटरच्या स्क्रीनवरती जाऊया. त्यानंतर आपल्या स्टार्ट बटनावर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर या सेटिंगवर क्लिक करायचं आहे. सेटिंग या ठिकाणी नसेल तर तुम्ही इथे सर्च केलं तरी चालेल. सर्च या ठिकाणी या पद्धतीने करायचं आहे सेटिंग. त्यानंतर या ठिकाणी सेटिंग्सवर क्लिक करायचं आहे. तुम्हाला तुमच्या कॉम्प्युटरची सेटिंग समोर ओपन होईल. त्यानंतर या ठिकाणी पहा लेफ्ट साईडला टाइम आणि लँग्वेज असं ऑप्शन येत आहे. या टाइम आणि लँग्वेजवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे पहा टायपिंग तुम्हाला दिसत आहे. या टायपिंगवर क्लिक करा आणि टायपिंगवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पहा रिलेटेड सेटिंगमध्ये लँग्वेज आणि रिजन आहे, इथे पण आहे. प्लस जर तुम्ही बॅक केलं तर या ठिकाणी पहा लँग्वेज ऑप्शन आहे. सो यावरती सुद्धा क्लिक करू शकता. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी ॲड लँग्वेजवर क्लिक करायचं आहे आणि इथे जी लँग्वेज तुम्हाला हवी आहे, जशी मराठी लँग्वेज हवी असेल तर मराठी यावर क्लिक करायचं आहे. ऑलरेडी मराठी लँग्वेज मी घेतलेले आहे, त्यामुळे मला या ठिकाणी हा ऑप्शन आहे तो ऍक्टिव्ह दिसत नाहीये. आता मला हिंदी लँग्वेज घ्यायची आहे, सो मी हिंदी सिलेक्ट करतो, यावर क्लिक करतो आणि क्लिक केल्यानंतर या नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं आहे. सेम याच पद्धतीने तुम्हाला तुम्हाला मराठी लँग्वेज सिलेक्ट करायची आहे. सो पहा आता मी हिंदी लँग्वेज पण सिलेक्ट केलेली आहे, मराठी लँग्वेज पण सिलेक्ट केलेली आहे. मराठी लँग्वेज हे सर्व इन्स्टॉल झालं तर त्यानंतर या मराठी लँग्वेजच्या राईट साईडला जायचं आहे. या ठिकाणी तीन डॉट्स दिसतात, या तीन डॉट्सवर क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर लँग्वेज ऑप्शनवरती जायचं आहे. लँग्वेज ऑप्शनवरती गेल्यानंतर या ठिकाणी पहा ॲड कीबोर्ड आहे. या ॲड कीबोर्डवर क्लिक करायचं. या ठिकाणी तुम्हाला मराठी फोनेटिक हा कीबोर्ड घ्यायचा आहे. हा कीबोर्ड का घ्यायचा म्हणजे एक्झाम्पल आपल्याला डिजिटल टाईप करायचं असेल तर D I G I T A L type केलं तर ऑटोमॅटिकली मराठीमध्ये डिजिटल हा वर्ड येतो. सो याला आपण बोलतो मराठी फोनेटिक कीबोर्ड. सो हा कीबोर्ड आपल्याला घ्यायचा आहे. घेतल्यानंतर या ठिकाणी कीबोर्ड ॲड झालेला दिसेल. पहा इथे कीबोर्ड ॲड झालेला आहे. आता मी बॅक करतो आणि बॅक केल्यानंतर वापस मी या ठिकाणी जाऊन कीबोर्ड पाहतो. सो या ठिकाणी पहा हिंदी लँग्वेजची प्रोसेस यायला सुरुवात झालेली आहे. सो ही पूर्ण इन्स्टॉलेशन झाल्यानंतर तुम्हाला या तीन डॉट्सवरती क्लिक करून लँग्वेज ऑप्शनमध्ये जाऊन तुम्हाला या ठिकाणी हा जो मराठी फोनेटिक्स आहे तो घ्यायचा आहे. हिंदीमध्ये टाईप करते हिंदीमध्ये पण तुम्हाला घ्यावं लागेल, मराठीमध्ये टाईप करायचं असेल तर मराठीमध्ये सुद्धा घ्यावं लागेल. हे घेतल्यानंतर कोणतंही वर्ड, पॉवर पॉईंट किंवा इतर ॲप्लिकेशन तुम्हाला ओपन करायचं आहे. एक्झाम्पल, मी या ठिकाणी पॉवर पॉईंट हे ॲप्लिकेशन ओपन करत आहे. पॉवर पॉईंट ओपन केल्यानंतर तुम्ही नवीन ब्लँक प्रेझेंटेशन मी घेतो. इथे मला टाईप करायचं आहे. तर आता मी जर टाईप केलं तर इंग्लिशमध्ये टाईप होत आहे. आता याचं आपल्याला मराठीमध्ये कीबोर्ड सिलेक्ट करायचं आहे आणि मराठीमध्ये कीबोर्ड सिलेक्ट करण्यासाठी जो टायमर असतो ना त्याच्या बाजूला या ठिकाणी पहा इंग्लिश ही लँग्वेज दिसत आहे, यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पहा मराठी फोनेटिक कीबोर्ड जो आहे तो इथे सिलेक्ट करायचा आहे. आता हा सिलेक्ट केल्यानंतर जर मी काही टाईप केलं, जसं मी टाईप केलं डिजिटल, तर या ठिकाणी मला ऑप्शन येत आहेत पहा मराठीमधले. सो मला हे हवं आहे, क्लिक केलं की ते मराठीमध्ये येईल. म्हणजे मराठीमध्ये टाईप करणं एवढं सोपं होतं. सो डिजिटल शिका, पहा S H I K type केलं शिका. आता या ठिकाणी शिकायला मी शिकावर क्लिक केलं. आता माझं मला नाव टाईप करायचं आहे. सो मी जसं नाव आहे तसंच टाईप करतोय. या ठिकाणी मला ऑप्शन दिसतील पहा या पद्धतीने. सो कोणताही वर्ड तुम्हाला टाईप करायचा असेल तर ज्यावेळी तुम्ही कीबोर्ड जो मराठीमधला फोनेटिक कीबोर्ड घेता तेव्हा सर्व मराठीमध्ये टाईप होणार आहे. पुन्हा इंग्लिशमध्ये हवं असेल तर या ठिकाणी जाऊन तुम्हाला इंग्लिश लँग्वेज घ्यायची आहे. आता जर काही टाईप केलं तर ते इंग्लिशमध्येच येणार आहे. पहा या ठिकाणी मी आता टाईप करतोय ते इंग्लिशमध्येच आलेलं आहे. सो ज्या लँग्वेजमध्ये तुम्हाला हवं आहे, मग हिंदी असेल तर हिंदी कीबोर्ड सिलेक्ट करा, मराठीमध्ये असेल तर मराठी कीबोर्ड सिलेक्ट करा आणि जर इंग्लिशमध्ये असेल तर इंग्लिश कीबोर्ड घ्यायचा आहे. आता या ठिकाणी पहा हा फॉन्ट्स आलेला आहे. अनेकांचा प्रश्न असतो की ज्योतिराम तुम्ही जे फॉन्ट्स वापरता ते खूप चांगले असतात, ते आम्ही कसे वापरायचे? सो या ठिकाणी याला सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला फॉन्ट चेंज करायचा असेल तर या ठिकाणी क्लिक करून तुम्ही फॉन्ट चेंज करू शकता. आता इथे सिलेक्टेड फॉन्ट तुम्हाला दिसत आहेत, जसं पहा अंबिको आहे, अपरिचित आहे, काही फॉन्ट दिसत आहेत तुम्हाला. पण तुम्हाला यापेक्षा अधिक फॉन्ट्स हवे असतील तर तुम्ही फ्रीमध्ये गुगल फॉन्टमध्ये जाऊन ते फॉन्ट घेऊ शकता. यासाठी आपल्याला ब्राउझरमध्ये जायचं आहे. मी ब्राउझरमध्ये आलेलो आहे. ब्राउझरमध्ये आल्यानंतर या ठिकाणी मला गुगलची वेबसाईट ओपन करायची आहे. गुगलची वेबसाईट ओपन केल्यानंतर या ठिकाणी सर्च करायचं आहे गुगल मराठी फॉन्ट्स आणि एंटर करायचं आहे. त्यानंतर पहिलीच वेबसाईट आहे पहा ब्राउज फॉन्ट्स, आणि या ठिकाणी पहा ब्राउज फॉन्ट्सवर क्लिक करायचं आहे. ब्राउज फॉन्ट्सवर क्लिक केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी याल. आता इथे आल्यानंतर पहा देवनागरी हा जो ऑप्शन आहे हा ऑन ठेवायचा आहे. इथून तुम्ही सिलेक्ट करू शकता कोणते फॉन्ट्स हवे आहेत. सो आता देवनागरी हा फॉन्ट सिलेक्ट आहे, म्हणजे या ठिकाणी जे काही फॉन्ट दाखवेल ते सर्व मराठी फॉन्ट्स असतील. सो या ठिकाणी पहा भरपूर सारे फॉन्ट्स तुम्हाला दाखवलेले आहेत. यातील प्रत्येक फॉन्ट तुम्हाला स्टडी करायचा आहे आणि जो फॉन्ट तुम्हाला हवा आहे तो फॉन्ट तुम्हाला डाउनलोड करायचा आहे. डाउनलोड कसा करायचा? एक्झाम्पल, आता एखादा फॉन्ट मी सिलेक्ट करतो.
आता या ठिकाणी पहा, यात्रा वन हा फॉन्ट आहे. आता हा फॉन्ट माझ्या कम्प्युटरमध्ये मला इन्स्टॉल करायचा आहे. जो फॉन्ट तुम्हाला तुमच्या कम्प्युटरमध्ये इन्स्टॉल करायचा असेल त्या फॉन्टवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पहा, राईट साईडला गेट फॉन्ट हा ऑप्शन दिसतोय, यावर क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर इथे पहा ऑप्शन आहे डाउनलोड ऑल, या डाउनलोड ऑलवर क्लिक करायचं आहे. हा फॉन्ट आहे तो तुमच्या कम्प्युटरवरती डाउनलोड होईल. नॉर्मली हा जो फॉन्ट आहे तो तुमच्या कम्प्युटरमध्ये डाउनलोड फोल्डरमध्ये डाउनलोड होतो. सो या ठिकाणी पहा, तुम्ही इथे क्लिक केलं तरी चालेल आणि या ठिकाणी आहे शो इन फोल्डर. सो तुम्हाला त्या फोल्डरमध्ये तुम्ही शो व्हाल. त्यानंतर या ठिकाणी हा फॉन्ट तुम्हाला आलेला दिसत आहे. यावरती राईट क्लिक करायचं आहे आणि राईट क्लिक केल्यानंतर एक्स्ट्रॅक्ट ऑल या बटनावर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर एक्स्ट्रॅक्ट. त्यानंतर पहा, यात्रा वन नावाचा फोल्डरही हा ओपन करायचे आहे आणि यामध्ये हा जो फॉन्ट आहे यात्रा वन रेग्युलर यावरती डबल क्लिक करा किंवा राईट क्लिक केल्यानंतर या ठिकाणी इन्स्टॉल या बटनावर क्लिक करा. इन्स्टॉल या बटनावर क्लिक केल्यानंतर काही सेकंदामध्ये हा फॉन्ट आहे तो आपल्या कम्प्युटरमध्ये इन्स्टॉल होईल. इन्स्टॉल झाल्यानंतर ज्या ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला हा फॉन्ट वापरायचा आहे ते ॲप्लिकेशन तुम्हाला ओपन करायचं आहे. या ठिकाणी पहा, मी पॉवर पॉईंट ओपन केलेला आहे. त्यानंतर ज्या टेक्स्टला तो फॉन्ट अप्लाय करायचा आहे तो टेक्स्ट सिलेक्ट करायचा आहे. या ठिकाणी जायचं आहे आणि या ठिकाणी गेल्यानंतर जो फॉन्ट आहे तो तुम्हाला घ्यायचा आहे. आता इथे पहा, तो डायरेक्टली तो आलेला नाहीये. सो असा जर नाही आला तर काय करायचं, एक्झाम्पल ही फाईल सेव्ह करा. पहिल्यांदा सेव्ह मी करतो, नंतर वापस याला क्लोज करा, वापस ते अप्लिकेशन वापस ओपन करा, ती सिलेक्टेड फाईल ओपन करा, त्यानंतर वापस या टेक्स्टला सिलेक्ट करा आणि जो फॉन्ट्स आपण घेतला होता तो तो फॉन्ट्स या ठिकाणी येईल. पहा, या ठिकाणी यात्रा वन हा फॉन्ट्स आपण घेतला होता आणि तो यात्रा वन फॉन्ट्स या ठिकाणी आलेला आहे. कोणत्याही कम्प्युटरमध्ये जेव्हा फॉन्ट इन्स्टॉल करता तेव्हा ते अप्लिकेशन क्लोज करून पुन्हा ते अप्लिकेशन ओपन केलं की ते फॉन्ट्स येऊ शकतात. पहा, या ठिकाणी यात्रा वन फॉन्ट किती चांगला फॉन्ट्स या ठिकाणी आलेला आहे. सो हेडिंगला नक्कीच हा फॉन्ट वापरता येईल. सो असा कोणताही फॉन्ट तुम्हाला हवा असेल तो डायरेक्टली तुम्ही तो फॉन्ट्स आहे तो गुगलमध्ये जाऊन डाउनलोड करू शकता. या फॉन्ट्समध्ये भरपूर सारे फॉन्ट्स या ठिकाणी आहेत. तुम्ही जेवढा जास्त वेळ द्याल एवढे जास्त फॉन्ट्स या ठिकाणी आहेत. सो या ठिकाणी शॉर्ट मोस्ट पॉप्युलर पद्धतीने पण करू शकता. नोटोसन्स हा मोस्ट पॉप्युलर आहे, मुक्ता आहे, टिको आहे, हिंद आहे, असे भरपूर सारे फॉन्ट्स आहेत. ते वन बाय वन डाउनलोड करा आणि डाउनलोड केल्यानंतर तुमच्या कम्प्युटरमध्ये इन्स्टॉल करा आणि इन्स्टॉल केल्यानंतर ते कुठल्याही, मग ते वर्ड असेल, पॉवर पॉईंट असेल, कोणत्याही ॲप्लिकेशनमध्ये ते इझिली तुम्हाला वापरता येतील. या व्हिडिओमध्ये आपण आपल्या कम्प्युटरमध्ये मराठीमध्ये टाईप कसं करायचं आणि त्याचबरोबर चांगले फॉन्ट्स डाउनलोड करून ते कसे वापरायचे हे डिटेल्समध्ये पाहिलेलं आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते जस्ट कमेंट्समध्ये टाईप करा.
आणखी कोणकोणत्या विषयाचं नॉलेज तुम्हाला हवं आहे तेही कमेंटमध्ये टाईप करा, म्हणजे मी त्या त्या रिलेटेड नवीन नवीन व्हिडिओ तयार करीन. त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण व्हिडिओ जास्त शेअर केला तर व्ह्यूज मिळतील आणि व्ह्यूज मिळाल्या की मला सुद्धा आणखी जास्त प्रोत्साहन मिळेल नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. अजून सुद्धा हे व्हिडिओ पाहणारे एटी पर्सेंट लोक माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाहीयेत. सो प्लीज सबस्क्राईब करा, कारण तुम्ही सबस्क्राईब केल्यामुळे मला प्रोत्साहन मिळतं नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. त्याचबरोबर हा व्हिडिओ लाईक करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.